माकप सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात जिल्हा समिती सदस्य विल्यम ससाणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी माजी आमदार नरसय्या ADAM MASTER यांनी राज्य शासन जनतेच्या खिशातले पंचवीस हजार कोटी रुपये वीज चोरी, वीज गळती आणि भ्रष्टाचाराच्या नावाखाली लुटत आहे. वीज महामंडळ अदानीच्या घशात घालण्याचा दुर्दैवी घाट घातलेला आहे, अशी जळजळीत टीका केली.
स्मार्ट मीटर बिल संपलं त्या क्षणाला बंद. आणि किती पैसे द्यावा लागणार आहे माहित आहे? त्याच्यामध्ये सांगण्यात आलं तर एकदा स्मार्ट मीटर बंद पडलं, सगळं बिल देऊन तीनशे सत्याहत्तर रुपये भरावं लागेल.
तर जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर यांनी महावितरण कार्यालयावर तेवीस एप्रिल रोजी माकपच्या वतीनं हल्लाबोल मोर्चा काढण्याचा निर्धार करण्यात आलेला असून जनतेत स्मार्ट मीटर तोटे आणि धोक्यासंबंधी प्रबोधन करण्याचं आवाहन केलं. यावेळी मंचावर जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य ॲडव्होकेट एम एच शेख, राज्य समिती सदस्या नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम यांच्यासह राज्य समिती सदस्या नसीमा शेख, दत्ता चव्हाण, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी आदींची उपस्थिती होती.